त्या घाईमध्ये टिफिनसाठी पटकनी होणारी एकदम सोपी आणि चटपटीत सुकी भाजी म्हटलं तर चकलीचा बटाटा. चला तर मग सुरुवात करूयात. तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी बटाटे छिलून घेतलेले आहेत आणि त्याचे एकदम गोलाकाराचे असे पातळ काप करून घेतलेले आहेत. आणि कढईमध्ये आपलं तेल गरम झालेलं आहे, तर जिरे, मोहरी आणि कढीपत्ता मी टाकलेला आहे. आणि आता हे बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्याला चांगलं त्याचं पाणी निथळून आपण हे फोडणीमध्ये टाकून घ्यायचं आणि आता ह्याला छानपैकी असं परतून घ्यायचं. तर आपल्याकडे भाजीला जरी काही नसेल तर बटाटे तर हे प्रत्येकाकडे असतातच आणि बटाट्यापासूनच भरपूर प्रकारच्या आपण भाज्या बनवू शकतो. पण त्यातल्या त्यात चकलीचा बटाटा म्हणलं की फक्त 5 मिनिटामध्ये बनतो आणि एकदम चटपटीत आणि खाण्यासाठी खूपच छान लागतो. तर तुम्हीसुद्धा असंच पर्याय म्हणून असा चकलीचा बटाटा बनवता का, किंवा दुसरी कुठली भाजी बनवत असाल तर मला तसं कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर आता इथे बटाटा आपला शिजलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी 1 चमचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे, अर्धा चमचा लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ आणि वरनं थोडीशी कोथिंबीर. आता ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि हा बटाटा वाफेवरतीच शिजला जातो आणि थोड्याशाच तेलामध्ये खूप छान ही भाजी लागते, एकदम चटपटीत लागते आणि कधीही तुम्हाला कंटाळा आला असला तरी तुम्ही ही पटकन भाजी बनवू शकता. तर नक्की या पद्धतीने करून पहा आणि कसा झाला तो मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही पाहू शकता किती मस्त अशी आपली चटपटीत भाजी तयार आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.